बातमी लक्ष्मण हाके यांनी केलेल्या वक्तव्याची. जरांगे घुसायची भाषा करू नका, जरांगेंचा मुंडेंना इशारा, त्यामुळे हाके संतापलेत. लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावरती संताप व्यक्त केलेला आहे. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वक्तव्य करताच हाके संतापलेत.
आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही.
इथं मोगलाई लागलेली नाही, त्यामुळे जरांगेंनी असं कुठंतरी पाराच्या कट्ट्यावर बसून जी भाषा वापरली जाते ती भाषा वापरू नये. इथं गृह मंत्रालय आहे, इथं न्यायव्यवस्था आहे आणि तो काळ गेला ना काट्याकुऱ्हाड्यांचा. अरे इथं विचारांची तत्वांची लढाई आहे, इथं प्रशासनाची लढाई आहे. आणि तू काय कायदा आणि सुव्यवस्था काय सांगतो घरात घुसून मारायची? मग तू घरात घुसत असशील तर का आम्ही शांत बसलेलो आहोत का? आम्ही बघून आमचं घर जर कोण उद्ध्वस्त करत असेल, आमच्या घरात कोण घुसत असेल तर आम्ही काय बांगड्या भरलेत का?